मी संजय ससाणे, प्राचार्य, Institute of Driving Training and Research, Pune. बऱ्याच मंडळींना हे नाव नवीन असेल, पण सी आर टी ही जी संस्था आहे इथं, ही संस्था आणि टाटा मोटर्स यांच्या संयुक्त विद्यमानं आणि Ministry of Road Transport and Highway यांच्या पुढाकारानं देशातलं पहिलं सायंटिफिक ड्रायव्हिंग ट्रेनिंग सेंटर हे पुणे इथं स्थापन झालेलं आहे. गेले नऊ वर्ष याचा प्रवास यशस्वीपणे पार पडलेला आहे. सध्या दहावं वर्ष आहे. सध्या संस्थेमध्ये टू व्हीलरपासून टेलरपर्यंतचे वेगवेगळे ड्रायव्हिंग कोर्सेस होत असतात. त्यातही विशेष करून सी एस आर ॲक्टिव्हिटीमधले हेवी व्हेकलच्या बाबतीतले स्पॉन्सर प्रोग्राम यशस्वीपणे हाताळले जातात. त्याच्यामध्ये ए एस डी सी हे आमचे सर्टिफाईंग पार्टनर आहेत आणि सिलेबस पण त्यांच्या सिलेबसखाली आपण हे प्रोग्राम करत असतो. ट्रेन the trainer म्हणजे इन्स्ट्रक्टर ट्रेन करण्याचा एक सर्टिफाईड प्रोग्राम आम्ही तयार केलेला आहे. याशिवाय स्टेट ट्रान्सपोर्ट अंडरटेकिंग अर्थात एस टी बसेस ह्याचे जे ड्रायव्हर्स आहेत ते आणि त्यांचे ट्रेनर्स यांच्यासाठी सुद्धा ट्रेनिंग प्रोग्राम आमच्या स्तरावरती वेगवेगळ्या एस टी ओमध्ये चालू असतो. I S O nine thousand two सर्टिफिकेशनसाठी बऱ्याच कंपन्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांची सेफ्टी जी काय आहे ती कर कार्यालयीन सुरक्षेशिवाय तो घरी कसा जातो आणि ऑफिसला कसा येतो यासाठीचे ट्रेनिंग प्रोग्राम जे घ्यायला लागतात त्यामध्ये इन सेतू म्हणजे कंपनीत जाऊन रोड सेफ्टीचे ट्रेनिंग प्रोग्राम संस्था सध्या घेत आहे. याशिवाय ज्या वेगवेगळ्या नवनवीन आयडिया आहेत, विशेष करून यंगस्टरचं हेवी मोटर बाईकचं ट्रेनिंग ते आम्ही सध्या प्रपोज करतोय, जे आमच्या प्रिमासेसमध्ये होईल. संस्थेचा जो पंधरा एकरचा एरिया आहे त्यातला टेस्टिंग ट्रॅक सध्या पुणे आर टी ओ आणि पिंपरी चिंचवड आर टी ओ टेस्टिंगसाठी वापरत आहे, पण शनिवार रविवार हा ट्रॅक ओपन असतो. बरेचसे मॅन्युफॅक्चरर्स त्या ट्रॅकचा त्यांच्या रिसर्च ॲक्टिव्हिटीसाठी सुद्धा उपयोग करतात. आम्हाला आशा आहे आडासच्या टेस्टिंगसाठी, त्याचबरोबर इलेक्ट्रिक व्हेकलच्या पाण्यातून जाणाऱ्या टेस्टिंगसाठी म्हणजे वॉटर कन्फर्मेशन टेस्टसाठी सुद्धा आमच्या इथल्या टेस्ट ट्रॅकचा वापर करता येऊ शकतो. या फोरममध्ये I D T R म्हणून आम्ही जरी पहिल्यांदा सहभागी होणार असलो तरीसुद्धा सी आर टीचा सहभाग गेले अनेक वर्ष सोबत आहे. आणि यावेळेला मला इथं अनाऊन्स करायला आनंद होतो की I D T R किंवा सी आर टी नुसतं नसून जी देशातली मानांकन देणारी संस्था आहे व्हेकलला बी एन कॅप, ही C R T I D T R सोबत या फोरममध्ये सहभागी असणार आहे आणि या तिघांचा मिळून एकत्र स्टॉल आपला चारही दिवस तिथं असणार आहे. या
At this Auto Expo. It has been uh, so many years we've been organizing, Mister Rajan has been organizing this Auto Expo. Long time back there was a very beautiful constellation of cars. This again I am trying this year to get in few cars. The oldest motorcycle which we'll have would be the nineteen thirty-eight Norton, and uh, similarly we'll have few older cars like Austin and Fiats and uh, many other brands. So hope to see you there with this uh, exhibition of beautiful cars.
अठरा ते एकवीस एप्रिल दरम्यान पुण्यातला क्रिएटिसिटी, येरवडा बागेतला क्रिएटिसिटी येथे होणार आहे. चार दिवसाचा प्रदर्शनाला आपण E V first nation first ह्या थीम ठेवलेली आहे. प्रदर्शनामध्ये ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट्स दर्शवणारे प्रॉडक्ट्स म्हणजे auto components, accessories, electric vehicles, त्याला लागणारे सुटे भाग, त्याचबरोबर चार महत्त्वाचे सेक्शन्स, स्टुडंट्सचं पेव्हिलियन, स्टार्टअपचे पेव्हिलियन, डिफेन्सचं सेक्शन, विंटेज आणि क्लासिक सेक्शन असे निरनिराळे स्टॉल्स इथे पाहावया मिळेल. प्रदर्शनाला जोडून तीन दिवसाचे कॉन्फरन्स किंवा सिम्पोजियम किंवा मीट्स म्हणता येईल हे ऑर्गनाईज करण्यात आले आहे. ह्या प्रदर्शनाला पुणे रिजियनमधले नामवंत संस्था, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, महाराष्ट्राची गव्हर् संस्था आणि लोकल गव्हर्नमेंटचे संस्था तसंच असोसिएशन, निरनिराळ्या असोसिएशन यांचा सहभाग लाभलेली आहे. ह्यात महत्त्वाचे म्हणजे ई व्ही सिम्पोजियम हा एकोणीस तारखेला ह्या प्रदर्शनाला जोडून हे सिम्पोजियम होणार आहे. विलास रबडे साहेब सोबत आहेत, ते आपलं सिम्पोजियमबद्दल थोडक्यात सांगतील आणि माझ्यासोबत ससाने साहेब आहेत, ते आपले I D T R संस्थे आणि M D S O A ह्या संस्थांतर्फे ड्रायव्हिंग आणि सेफ्टी अवेअरनेसबद्दलचे कार्यक्रम आहे. दोन्हीबद्दल थोडक्यात माहिती देतील.
नमस्कार, मी विलास रबडे टेक फोरमतर्फे एक दिवसाचा शुक्रवार तारीख एकोणीस एप्रिल रोजी जो सिम्पोजियम होणार आहे त्याच्या संबंधात थोडीशी माहिती अशी देतो की आम्ही गेले दोन वर्ष असोसिएट आहोत ऑटो एक्स्पोबरोबर आणि यावर्षी आम्ही विषय निवडलेला आहे की डिकार्बनाइज इंडिया, त्यामुळे कार्बनमुक्त भारत अशी त्याची थीम आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकलवरती त्याच्यामधले जे कॉम्पोनंट्स आहेत त्याच्याविषयीचा हा टेक्निकल सेमिनार आहे. अनेक गैरसमज गैरसमज आहेत इलेक्ट्रिक व्हेकलवरती आणि आगी लागल्यामुळे कदाचित सध्या इलेक्ट्रिक व्हेकलचं पेनिट्रेशन व्हायला पाहिजे तेवढं होत नाही. त्याचे समज गैरसमज दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि वेगवेगळ्या कॉम्पोनंट्सविषयी इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये वापरणाऱ्या टेक्निकल उहापोह, चर्चा, प्रेझेंटेशन्स असा हा भरगच्च असा दिवसभराचा कार्यक्रम आहे आणि स्टुडंटसाठी आम्ही खास त्यामध्ये कन्सेशन ठेवलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या टेक्नो टेक्नोसॅव्ही किंवा टेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असणाऱ्या लोकांनी अवश्य या सिम्पोजियममध्ये भाग घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
पुण्यातील B N CAP, C I R T आणि I D T R या तिन्ही सेन केंद्र सरकारच्या अंतर्गत काम करणाऱ्या संस्था, विशेष करून रिसर्च आणि ट्रेनिंग या क्षेत्रात या संस्था काम करत आहेत आणि या संस्थांचा वतीनं एकत्र कार्यक्रम असणार आहे, ज्याच्यामध्ये लोकांना पॅसिव्ह सेफ्टी आणि ॲक्टिव्ह सेफ्टी याची माहिती दिली जाईल. त्याशिवाय वाहन चालवणारा चालक हा त्यातला एक महत्त्वाचा घटक असल्याने चालक प्रशिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण काय करत आहोत आणि काय करणं अपेक्षित आहे याचीही माहिती इंधन बचतीसाठीच्या वाहन चालवण्याच्या सवयी यासह या कार्यक्रमात दिली जाईल. या दिवशी एकवीस तारखेला विशेष चर्चासत्र ठेवण्यात आलेलं आहे आणि त्या चर्चासत्राला मार्गदर्शन करणार आहेत Digvijay Pawar, assistant professor, I I T Hyderabad, आणि त्यांचा विषय आहे ट्रॅफिक सायन्स, ज्यामार्फत अपघात कसे कमी करता येतील या दृष्टीने वेगवेगळ्या उपाययोजना काय असतील ते या निमित्तानं ते आपल्याला सुचवतील. यामध्ये टेक्निकल क्षेत्रातील फॅकल्टी आणि विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो.
तिकीट दर काय असेल सर?
या से याच्यासाठी आपण फ्री ठेवलेलं आहे.
हा प्रदर्शन अठरा एकोणीस एप्रिल दरम्यान सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत सहशुल्क तीस रुपये तिकिटाचे ह्यानी प्रवेश ठेवलेली आहे. जास्तीत जास्त industry representatives, traders, dealers, distributors, garage owners, service engineers, mechanics, startups आणि त्याचबरोबर स्टुडंट्सनी ह्याचा भरपूर फायदा घ्यावा हे विनंती. व्हेन्यू क्रिएटिसिटी ईशा म्हणजे पूर्वीचे ईशान्य मॉल, येरवडा, पुणे. ह्याचा उद्घाटन प्रसंगी पुण्याचा I A S officers म्हणजे पुणेचे पोलीस कमिशनर साहेब, त्याचबरोबर Pune P M P M L Pune city ट्रान्सपोर्टचे सर्वे सर्वा चेअरमन अँड मॅनेजिंग डायरेक्टर साहेब, कायनेटिक समूह समूहाचे सुलज्जा फिरोदिया मोतवानी ह्या प्रसंगी उपस्थित राहणार आहे. ह्यात उद्घाटन प्र क्षेत्रातच आपल्या पुण्याचा आणि महाराष्ट्राचा चार बस ड्रायव्हर्स यांना यांचा सत्कार होणार आहे आणि हे सर्व कार्यक्रम.